उद्या राम जन्मभूमीचा सोहळा अख्ख्या महाराष्ट्र भारतावर साजरा होत आहे, त्याबद्दल आपण सर्व जनतेस काय सांगाल?
नमस्कार. उद्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रामाची श्री प्रभू रामचंद्र यांची प्राणप्रतिष्ठा होत आहे नवीन मंदिरामध्ये. त्याचा अत्यंत आनंद सगळ्या भारतवासियांना होतो आहे. त्या पूर्ण भारतवासियांना त्याच्या हार्दिक शुभेच्छा. खरं तर जेव्हा राम प्रभू आले वनवासातून आणि आपली दिवाळी साजरी झाली, त्याप्रमाणे आता भारतभर प्र प्राणप्रतिष्ठा होणार म्हणून दिवाळी साजरी होत आहे. प्रत्येक गावागावात त्याची मिरवणूक काढल्या जात आहे आणि खूप अभिमानाचा आणि खूप समाधानकारक हा विषय, कारण गेल्या पंधराव्या शतकापासून ही आपली जी प्रतीक्षा होती की प्रभू रामचंद्राचं मंदिर झालं पाहिजे, प्रत्येकाला वाटत होतं. आणि प्रभू रामचंद्र म्हणजे विष्णूंचा अवतार आहे, तर विष्णूचा अवतार आणि एवढं रामाचं आपण रामायण सगळ्यांना माहिती आहे, रामायण काय घडलं हे सगळं आपण वाचतो, पण प्रत्यक्षात रामायणाचं रामाचं मंदिरच नव्हतं. याचं कुठंतरी एक सगळ्यांना मनाला दुःख वाटत होतं. मी गेले चार वर्षापूर्वी अयोध्येत गेले होते आणि तिथंही अगदी बंदोबस्तामध्ये फक्त त्या रिकाम्या जागेत जाऊन दर्शन घ्यायचं आणि असं वाटत होतं हे काय, अजून रामाला वनवास आहे आणि तो वनवास संपलाच नाही आणि खरंच कधी संपणार. पण खरंच आपले नरेंद्रजी मोदी साहेब पंतप्रधान यांचे खूप खूप आभार आणि खूप त्यांना धन्यवाद की त्यांनी एक भारतवासियांची म्हणजे प्रतीक्षा संपवली आहे की रामचंद्राचं मंदिर व्हायला पाहिजे होतं प्रभू रामचंद्रांचं, आणि ते मंदिर भव्य स्वरूपात होते, जसं व्हायला पाहिजे मंदिर, जसं त्यांचं कर्तव्य आहे त्याप्रमाणे मंदिर होते आणि त्याचा मला खूप अभिमान आणि आनंद वाटतो. तसंच पूर्ण भारतवासियांना वाटत असावा, कारण पूर्ण भारतात पुन्हा एकदा दिवाळी आपली उद्या साजरी होते. उद्या म्हणजे गेल्या आठवड्याभर दिवाळी साजरी होते आणि ते एक प्रेक्षणीय स्थळासारखं पण झालेलं आहे. खूप सुंदर दिसतंय ह्याच्यात. आता कधी जायचा योग येईल माहिती नाही, लवकरच येतो तसा मला योग, नेहमी कुठल्याही देवाला जायचा तसा पुन्हा योग येईल असं वाटतं. शरयू नदीच्या काठावरती अगदी पूर्ण भकास अशी रिकामी जागा होती आणि एक छोटंसं असं मंदिर होतं की इथं राहत होते, इथं होते असं. पण आता ती प्रतीक्षा संपली आणि खूप आनंद सगळ्या, पुन्हा एकदा सगळ्यांना त्याच्या हार्दिक शुभेच्छा.